bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करीत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण तिसरे. बाबा, तुमची सून देवाचं वार आहे. देवा वाघ्या त्या सुनेच्या सासऱ्याला बोलला. तिचं वारं आम्हाला खुटवाय पाहिजे. वारं खुटवायचंय? खुटवा. तूच सांग की वारं कसं खुटवायचं ते. तुमच्याच घरापुढं देवाचं जागरण घालायला लागलंय, देवाचा घट बसवायला लागलंय. म्हणजे तुझा देव लईच खर्चिक दिसतोय. ह्या जागरणात ह्या घटापुढे नाही जमायचं? नाही जमणार म्हणजे तुला जागरणाची सुपारी पाहिजे म्हण की भडवीच्या. बाबा, मला शिवी देऊ नका. इच्छा नसली तर जागरण घालू नका. अद्दल घडली की मग तुम्ही आपोआप जागरण घालाल. त्या वारा आल्या पोरीचा नवरा कॉलेजात शिकलेला होता. त्याला हे देवाचं वारं बिरं सार झूट लागत होतं. त्यानं आपल्या नाचणाऱ्या बायकोचा हात धरला आणि तिला ओढायला लागला. तसं तिच्या अंगात बारा हत्तीचं बळ आलं. त्याला बायको जागची ओढता येईना. त्यात ती कितीतरी मोठ्यानं ओरडली, चाल हात, माझा हात सोड, माझा मार्ग सोड, हु हु हु, वाजवा. देवीचीच आज्ञा ती. देवा वाघेची खंजेरी बोलू लागली आणि त्या नव्या लग्नाच्या पोरीचं वारं उसळ्या घेऊन नाचायला लागलं. त्या शिकलेल्या पोराच्या अंगचं पाणी पाणी झालं. तो असल्या गोष्टींना अंधश्रद्धा मानत होता, पण तीच अंधश्रद्धा त्याच्या वाट्याला आली होती. इथून पुढं तिला असल्या कार्यक्रमांपासून दूर ठेवणंच सुखाचं ठरणार होतं. आजच्या जागरणात तिला काय नाचायचं असेल ते नाच म्हणावं. ह्या पोरीच्या डोक्यावर कसलं तरी मानसिक दडपण आहे. ह्या दडपणामुळेच तिच्या असा अंगात वार येतोय, कसला तरी संचार होतोय. कॉलेज शिकलेल्या पोरांचं मन म्हणत होतं, पण त्याचं मत त्या अंधश्रद्धाळूंना पटणारं नव्हतं आणि त्यांचं मत त्याला समजणारं नव्हतं. दुसऱ्या घरातलं देवाचं एक वारं अजिबच होतं. देव संचारणारं शरीर हे नेहमी कॉटवर पडलेलं, हातापायात जीव नसलेलं, साधा हातात पाण्याचा तांब्या पण घेता येत नसायचा. पण त्यानं देवाचा घट बसवलेला पाहिला आणि तिथं वाद्य वाजायला लागला की चमत्कार व्हायचा.
कॉटवरनं ते उडीच मारायचं. पाण्यानं भरलेली कळशी आपल्या कमरेवर घेऊनच ते नाचत जायचं आणि घटापासून अंतर राखून आपल्या डोक्यावर कळशी ओतून घ्यायचं. नकाशिकांत ते भिजून चिंब व्हायचं आणि मग वाजवणाऱ्यांना वाऱ्याचा हुकूम व्हायचा, बजाव बजाव भोत बजाव, हा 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 हा. वाघ्याची बोटं वाजवून वाजवून होळी व्हायची, पण त्याची नाचाची खुमखुमी जी राहायची नाही. वाजवायची तर किती खंजिरी, बोटांची तुकडी पडायची, तरी हुकूम बजाव बजाव. वाऱ्याचं ठीक होतं, ते एक तास घुमायचं, मग लिंबू उतरून टाकला की शरीराचा ताबा सोडून अंतर्धान पावायचं. पण वाघ्या, तुम्ही जागरणाला या. महाराष्ट्रातल्या सर्व देव देवतांना जागरणासाठी बोलावलेलं. मग काय, सारी वारी संचार करूनच हजर. एकेकाची हजेरी सगळी एकदम आली की एकेकाची तरा एक एक. देवा वाघ्याला सर्वांचं स्वागत करावं लागे. बरं, सर्व देव सारखं, आज तुझं कोणाचं करायचं? देवा वाघ्या नामांकित वाघ्या. लोकांना जागृत वाऱ्यांचा सल्ला हवा असेल तर सल्ला विचारायचं काम तो चांगलं करी. पिंपरी पेंढारचं, लुभा चांभाराचं, खंडेरायाचं वारं तर बिजली गत नाचती. पायात भिंगरी असी. साऱ्या वाऱ्यांना धक्क मारून ते मागे लोटी आणि खंडेरायाच्या पितळी मुखवट्याचा ताबा घे. त्याला भंडार लावी, स्वतःला भंडार लावी. मग देवापुढच्या तळीचं ताट उचलून त्याचा वरातीतल्या धेडत्या ग धेडवा नाचे. वाघ्याची तू चांगलीच हजेरी घे. एका हातात तामान, त्यात कापराची पेटती ज्योत, त्यातला भंडार नागवेलीची पानं न देवाचं टाक घेऊन तो नाचे. उजवा हात वर असे, त्यातलं एक बोट वर करून आणि खाली एका पायावर नाचे. नाचणाऱ्या पायाला कळ लागली की दुसरा पाय त्याची सुटका करे. हातातली तळी तशीच बदलली जाई. एकूण हा वाऱ्यांचा संचार देवा वाघ्या असला की जादा असे. आताही लुमा कुंभाराचं वारं नाचत होतं. देवा वाघ्या डाव्या हातात खंजेरी घेऊन उजव्या हातानं बडावणं करीत होता. दोन्ही पायावर उड्या मारत होता. मुलं हरवलेली, कायम डोकं दुखणारी, घरातल्या हिशोबाचा मेळ लागत नसलेली, पोटी पोर नसलेली, करणी केल्याने बाधा असलेली, कितीतरी प्रकारच्या दुःखाची ओझी वाहणारी माणसं तिथं हजर झाली होती. देवा, आमचं मुंबईला गेलेलं पुवार त्याचा पत्त्या नाही, सांग ते गावाला कधी येईल? हा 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 हा, ते पोर उत्तर दिशेला गेलंय. एक वार सांगे. हं हं.
ते पोर पश्चिम दिशेला गेलंय. नाही, ते पोर आठ दिवसाने आपल्या पावलाने घरी येईल. पण देवा, आम्हाला तर बातमी आली मुंबईवरनं, पोर गाडी खाली मेलंय. चल हात बाजूला हो, बाजूला हो. ते ऐकलं आणि घाटी हातात असलेली बाजू चक्रावली. जागरणात काय चालतंय? ज्याचं पुवार गाडीखाली मेलंय ही बातमी माहीत असून सुद्धा मायेपोटी त्या पोराचा शोध लागावा म्हणून वाऱ्याला विचारतात आणि वारा आपलंच घोडं दामटतंय. पूर्व पश्चिम उत्तर दिशेचा खेळ करतंय. काय खरं ह्यात? हा तर सारा लबाडीचा खेळ. ज्याचं पुवार गाडीखाली सापडलंय तो माणूस मुंबईला न जाता ह्या बायांना विचारतोय. काय हा मूर्खपणा! आणि वारी पण आपला मधमास पंचीपणा सांगतय. बानूला चीड आली होती. तिला मुरळी व्हायचंच नव्हतं. खंडोबाच्या मुळं तिच्या भुजाराव पाटलांना पहिल्यांदा पोरगी झाली. ती खंडोबाला वाहिली नाही म्हणून त्याचा कोप वाढला म्हण. कसला कोप नि कसलं काय. तिनं ती नाचणारी वारी पाहिली. त्यातलं एक पण शिक्षण घेतलेलं दिसत नव्हतं. सारी सोंग दिसत होती. अडाणी, दूधखुळी, कवडीची अक्कल नसणारी. एकतर वेडसर दिसणारी पोर होती. ती तर नुसती दोन्ही हातांच्या पंजांना एकमेकात गुंतवून गहीवर घातल्या गत वाऱ्यावर उधळत होती. दुसरं पुरुषी वारं तर तिच्या अंगाला चिकटून नाचत होतं. आता ही खरोखर देवाची वारी की तिच्या नावावर नको तो धिंगाणा घालणारी वारी? कशासाठी या जागरणामध्ये देवा वाघ्याबरोबर घाटी घेऊन नाचायचं? देवा वाघ्या! समोर बसल्या जमावातून देवाच्या नावाचा पुकारा झाला. देवा वाघ्याची खंजिरी थांबली. देवा, हा वाऱ्यांचा गोंधळ बंद कर. कोण ते आहे? मी आहे. देवा वाघ्याशी बोलणार तो जवान पुरुष उभा राहिला. का रे बाबा, का वारी बंद करू? जागरण म्हणजे वाघ्या मुरळीनं देवाची गाणी म्हणायची, त्याचा पराक्रम लोकांना सांगायचा, देवाचं नामस्मरण करायचं. मग आता आमचं काय चाललंय? ही लिंबाची पाला खाणारी, गोमातर पिणारी, लिंबू मागणारी, भंडारा उधळून एका टांगवर नाचणारी वारी आणि त्यांचा हैदोस बंद कर की आता. बाबा, जागरणात वारी येणारच आणि लोकांच्या मनाचं शंका समाधान आम्हाला करावं लागतंय. वाऱ्यांचं काम लोकांना न्याय देणं.
आता हे सोंग बंद करतो की या जागरणात गोंधळ घालू? त्याचा तो दम ऐकला आणि देवा वाघ्या जागीच आदळला. त्याच्या अंगात भंडारा शिरला होता. त्यात तो घामाघूम झालेला. त्या बाबाच्या दरडावण्यानं तो आणखीनच पिवळा झाला. बानून त्या गर्दीतल्या आवाजाकडे पाहिलं. आवाज देणारा गर्दीला तुडवत ताड ताड देवाच्या घराकडे आला. त्यानं देवा वाघ्याच्या हातातील खंजीर हिसकावून घेतली. कोण ते? सुरसिंगराव ओरडले. कोण तू? देवा वाघ्यानं ओरडण्याला साथ दिली. म्या माणिक. तू माणिक? कोणाचा रे तू? रतन गोंधळ्याचा पोरगा. रतन गोंधळ्याचा माणिक. बानूचं डोळं विस्फारलं. तिनं त्याला पाहिलं. माणिक तब्येतीनं दणदणीत होता. त्याच्या अंगात बॉस्कीचं सुळसुळीत शर्ट होतं. शर्टावर चांगलं जॅकेट होतं. खाली धोतर आणि पायात बूट. डुईवर गुलाबी फेटा होता. फेट्याचं शेपूट ढुंगणापर्यंत सोडलेलं होतं. मोठा देखना गडी. तमाशातला तो नेहमीच राजाचं काम करणारा तमाशा कलावंत होता. मानक्या! रतन गोंधळी आपला संबळ घेऊन देवाच्या घाटाजवळ उठला. कोण बाबा तुम्ही? आपल्या बापाला माणिक बोलला. व्हय म्या हाय. भडवीच्या का आलास इथं? बरा होतास तमाशात? जागरणातली वारी सोंग आहेत हे सांगायला पालोय. माणिक कडवट बोलला. मग काय तमाशातलं राज खरा इथं? रतन तोंडाचा संबळ बडवला. बाबा, तुम्हाला सांगितलं होतं गोंधळ बंद करा, घरात राहावा. देवीचा भगत आहे म्या, घराण्याची परंपरा आहे. इथं गोंधळ घालायला आलोय मी. सुरसिंगरावाची सुपारी आहे मला. तू हा गोंधळ घालून झाला असेल, माणिक बोलला. वय आता तू गोंधळ घालाय आला म्हण की. रतने घसा ताणला. बाबा, म्या काय म्हणतो त्या परस ते खरं. काय सांगणार आहेस तू? देवा वाग्या बोलला. माझे म्हणणं हेच आहे की तुम्ही खंडेरायाची गाणी म्हणा, त्याचं आख्यान लावा, पर ही माकडं नाचत्यात ते बंद करा. हे ना काय वांग कळतंय? अरे कोण आजारी असलं तर डॉक्टराकडे जावा. गावागावात पैशाला किलोभर डॉक्टर आल्यात की, पर अजून बी ही वारी तुम्ही घेऊन बसलात हा. कोंबडं बकरं अंड लिंब दामट्यांशिवाय ह्या वाऱ्यांना औषध माहीत नाही.
माणिकचं एका वाऱ्यानं ते ऐकलं आणि हातातली वेताची छडी घेऊन घुमत आलं. त्यानं सपासप माणिकवर छड्या ओढल्या. माणिक जागचा हल्ला नाही. त्यानं मग सरळ तीच वेताची छडी वाऱ्याच्या हातून हिसकावून घेतली. वाऱ्याचं अंग उघडच होतं, खाली धोतर गुडघ्यापर्यंत खोचलेलं होतं. माणिकनं तमाशातल्या दरोडेखोराला चाबकानं फोडावं त्या आवेशात त्या वाऱ्याची उघडी पाठ सपकून जोडली. एक दोन तीन, चौथ्या छडीला वाऱ्यानं त्याचं पाय धरलं. मला सोड, सोड, मारू नको मला, सोड. काय पाहिजे तुला? बोकडं कोंबडं? मला काय बी नको. आणि ते वारं मग तसंच अंधारा सुसाट पळालं. देवा वाघ्या, पाहिलंच सोंग, पाहिलंच हे एक माकड? अशी ह्या वाऱ्यात ढोंग सोंग करणारी किती माकड आहेत पाहिजे काय? किंब बघू, उडवू छडी. बानून मन भरून त्या माणिककडं पाहिलं. तिलाही ती वारी, त्यांचा तो नाच, त्यांचं ते झुलणं तिला आवडलं नव्हतं. पण देवा वाघ्या जागरणांचा राजा, सम्राट, त्याला कसं दुखवायचं, कसं बोलायचं? बोलावं तर देवा वाघ्याला ते आवडणारं नव्हतं. अशानं त्याची जागरणं बंद पडणारी होती. देवाच्या घराजवळ दिवटीत रणजित बुदलीनं गोड तेल ओतत होता. बानूची थोरली बहीण त्यालाच ठरली होती. ती मुरळी म्हणून सोडायचा शब्द भुजाराव पाटलानं मोडला, त्यात ती बळी गेली. बानूचा बळी जाऊ नये म्हणून ती मुरळी म्हणून खंडेरायाला सोडली. रणजित दिवटीला तेल घालता घालता बानूकडे पाहत होता. बानूच्या थोरली म्हाळसा. भुजारावानं तिचं नाव खंडेरायाच्या थोरल्या बायकोचंच ठेवलं होतं. रणजितला म्हाळसाची आठवण झाली. म्हाळसाचंच रूप घेऊन बानू जन्माला आली होती. म्हाळसा जाऊन पंधरा वर्षे तरी गेली होती. त्यानंतरची ही बानू. दोघींच्या वयात अंतर बरंच होतं, पण रूपात काहीच बदल नव्हता. आपण म्हाळसाला बघायला गेलो होतो आणि म्हाळसा आपल्याला पाहून लाजली होती. तशीच ही बानू आता आपल्याला आपल्याला पाहून लाजेल काय? रणजितनं तिच्याकडं पाहिलं, पण तिचं लक्ष माणिककडं होतं. माणिकला ती डोळं भरून पाहत होती. माणक्या चालता हो, रतन गुंदरी माणिकच्या अंगावर जात बोलला. माणिक स्तंभासारखा जागीच स्थिर होता. बाबा तुम्ही मागं व्हा, उगा माझ्या तोंडी लागू नका. का रे, तमाशात राजाचा पाठ करतो म्हणून लई गमजा दाखवतोस काय? चाल हालीत ना. नाही हलणार म्या, माणिक बेडर शब्दात बोलला. का?
मी तमाशात नाही आता. काय? वय. मग कुठं आहेस? आता सिनेमात काम करतोय. माहीत नाही कोणचा सिनेमा? बापाचा आवाज खाली आला. सिनेमा तमाशावरचाच आहे, त्याचं शूटिंग चाललंय. कुठं शूटिंग चाललंय? गाढवाचं लगीन वग लिहणारा हरिभाऊ वडगावर ह्याच्या गावी. म्हणजे आनंद वडगावला? होय. तरीच तू तमाशात दिसत नाहीस म्हणून दत्तोबा तांबे शिरोलीकर विचारत होतं का? त्यांच्या फडात मला जागा होती का काय? पांडुरंगमुळं मांजरवाडीकर पण विचारत होतं. रत्न्या, तू बी पोराला पागळलास, तू बी हालीतनं. देवा वाग्या रतनवर ख्याऊकन दाती आला. रतन गोंधळी खाली बसला. लय दिवस पत्ता नसला माणिक त्यानं त्या जागरणात पाहिला होता. तो लगेच गप्प झाला. पोरगा तमाशात काम करतोय, नाव मिळवतोय याचा त्याला आनंद होता. पण तो घरी पै देत नव्हता याचं दुःख होतं. ह्या दुःखापोटीच तो मगाशी माणिकवर वैतागला होता. पण माणिक तमाशातून आता सिनेमाकडे वळलेला पाहून रतनचं काळीज उड्या मारू लागलं होतं. पोराचं नाव आता चांगलं होईल ह्या सुखात तो आला. माणिक, घरला चाल, तुझी आई तुझी वाट बघते बघ. रतन त्याला मायेनं बोलला. बाबा, तू घरला जा. हे जागरण करायचं, गोंधळ घालायचं विसरून जाता. आईकडं बघ, उद्याच्याला म्या घरीच येतोय. रतन गोंधळ्यानं आपला संबळ उचलला. त्याची फडकी त्यानं संबाळावर पांघरली. संबळ पाठीशी घेऊन मग तो आपल्या सुलतानपूर गावाकडे निघाला. रतन जी सुरसिंगराव, तुझ्या गोंधळाचं दान तुला नका की काय? तुला गोंधळाचं पैसे नका पाहिजे की पाटील? मग निघाला कुठं? घरला जातो. म्हातारला सांगतो पोरगा आलाय, किती वर्ष पत्त्याला नव्हता. इथंच थांब की जरा जागरण बघ. सकाळच्याला जागरण मोड, मग तू देवा वाघ्या संगतीनं जा. देवा वाघ्याचा संगतीनं नक, त्याच्या संगतीनं नक पाटील. का रे त्याच्या संगतीनं का न ग?
त्यो वाघ्या, मी हाय गोंधळी, त्याच्यापाशी मुरळी, आणि तुझ्याजवळ माझ्याजवळ संबळी. संबळी हीच माझी मुरळी. संबळीला घेऊनच म्या गोंधळात नाचणार. परी ही संबळी मला धोका देत नाही, पर देवा वाघ्याची मुरळी तिच्यामुळं धोका लई आहे. म्हणजे म्हणजे काय नाही. आज रतन संबळी घेऊनच सटकायला लागलाय. अखेर निघालास तू? हा पाटील, तर ही घे तुझी एकावन्न रुपये, जा घरला. अजून म्हणशील पण मला पंचवीस रुपये ठरलं होतं, बाकीची खुशी म्हणून पैसे दिलं. हम्म, जा जा तू. एकावन्न रुपयाच्या नोटा हातात घेऊन रतन गोंधळ्यानं कपाळाला लावल्या आणि आपल्या खिशात घातल्या. आपल्या डोईचं पागोट त्यानं तसंच दाबलं. पागोट्याच्या झिरमिळ्या कपाळावर मुंडावळ्यासारख्या लोंबल्या होत्या. अंगातली कापडं बी त्याची घामानं बळकटलेली होती. पायात मोटरच्या टायरचा तळवा असल्या चपला होत्या. त्या चपला फरफटवतच रतन चालू लागला. माणिक काळोखात लुप्त होणाऱ्या आपल्या बापाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत राहिला. किती वर्ष तो गोंधळ घालत होता, पण त्याच्यात काहीच फरक नव्हता. देवा, जागरण चालू कर. देवा, गाणी चालू कर खंडोबाची. देवा, अरे हे तुझं जागरण आहे की गोंधळ आहे? चालू कर. लोकांचा गोंधळ वाढू लागला. देवाची खंजेरी कधीच बंद झाली होती. माणिकनं त्यात गडबड केलेली. एका वाऱ्याला वेताच्या छडीनं मारला असल्यानं काही नवशावानाची वारी मरून पडली होती. खरी वारी कन्हत कुथत होती. लोकांचा गोंधळ वाढू नये म्हणून देवावाग्यानं खंजेरी वाजवली. बानू गोंधळ्यागत बाजूलाच खांबाला टेकून बसली होती. बसल्या बसल्याच तिनं वैतागानं हाताची घाटी वाजवायला सुरुवात केली. सुरतेगडी जमिनीला बूड लावून टेकले होते. त्यांच्या तोंडात बिड्या होत्या. अर्धवट ओढून झाल्या बिड्या टाकून कशा द्यायच्या? रात जागवायला बिडी पुरवून पुरवून ओढायची होती. बिड्या विझवून त्या दोघांनी अर्धवटच मग आपल्या कानाच्या मागं लावल्या. हातात तुंतुनं घेऊन त्याने त्यावर बोटं लावली. खंजेरी घाटी तुंतुनं वाजायला लागलं आणि मरी गेलेली आणि नाचायची खुमखुमी न जिरली वारी पुन्हा नाचायला लागली. माणिकनं ते पाहिलं. त्याला पुन्हा झीट आली. ती वारी बंद करायची होती. एक वार त्यानं भगावलं होतं, पण बाकीची वारी.
देवा, सुरसिंगराव बोलले. बोला मालक. मगा माणिकनं जे सांगितलं ते खरं आहे. तू जर ह्या वाऱ्यांशीच खेळत राहिलास तर जागरण कधी होणार? आम्ही जागरण ठेवलंय ते खंडोबाचं नाव ऐकाय, देवाची गाणी ऐकाय. आता तू मात्र मायबाप, पण जागरणाचा ह्यो बी एक भाग हा आहे. जागरण बंद पाडा. मागणं आवाज आला. तो आवाज माणिकचा नव्हता. मग गडबडच उडाली. बंगल्यापुढं खांबाला आडवी ट्यूबलाईट होती. तिच्यावर सरळ दगडच बसला आणि खाल दिशी फटाक आवाज होऊन ट्यूबलाईटच्या काचा उधाळल्या. काळोख दाटला. जागरणाला बायका पोरं होती, त्यांच्यात गोंधळ उडाला. देवाच्या घटाकडं पण दगड उडाले. दिवटी लवणली आणि विझली. रणजीतच्या बाजूलाच बानू उभी होती. तो तिच्याकडे सरकला, पण दगडाचा पाऊसच पडायला लागला. पोरं पळायला लागली. बायकांचा आरडाओरड वाढला. मग कुणाचा कुणाला मेळ लागला नाही. तानी पोरं मांडीवर घेऊन बसल्या बायका तर पोरं आपल्या छातीशी कवटाळून किंचाळत पळत होत्या. काही मुलं पायाखाली तुडवली जात होती. देवा वाघेची खंजिरी ओढली गेली होती. तुंतुनेच्या तारा तुटल्या गेल्या आणि बानूला बरोबर उचलण्यातच आलं होतं. तिच्या तोंडावर केसाळा हात होता. ती ओरडाय बघत होती, पण तिच्या तोंडातनं आवाज बाहेर पडत नव्हता. ती हात पाय झाडत होती, पण तिला काळोखातनं दूरवर पळवलं जात होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.